तर हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर हे आहे मार्केट, भाजी मंडी. तर कधी कधी येतो आम्ही इथे भाजीपाला घ्यायला, जर दारावरती गाड्या आल्या नाहीत तर तेव्हा. आणि इथे परत एकदा आलो सिटीमध्ये, शहागंज गुलमंडी. तर इथे माझ्यासाठीच ड्रेस घ्यायचा होता, तर बघत होते मी. तर ब्लॅक कलरची लॅगीज आवडली मला आणि एक टॉप घेतला. तर लॅगीज ब्लॅक कलरची घेतली, कोणत्या पण टॉपवर मॅच होती मग त्याच्यामुळं. तर ही घेतलेली मी माझ्या हातातली, आवडली मला, मस्त छान होती. तर खूप छान दुकाने असे मस्त आजूबाजूला. तर ही शूटिंग करत होते तनूचे पप्पा आणि तनू. तर 200 रुपयाला एक लॅगीज घेतली आणि टॉप घेतला. तर जिथे टॉप घेतला तिथली शूटिंग नाही केली, करणं नाही झाली, जास्तच गडबड होती त्याच्यामुळं. खूप उशिरा गेलेलो आम्ही. तर मी एकदम फास्टमध्ये लॅगीज पसंत केली आणि पुढे पण टॉप एकदम फास्टमध्ये पसंत केला. तसे तर कपडे लवकर मला पसंत येत नाही, पण ह्या वेळेस एकदम फास्टमध्ये टॉप पण आवडलेला मला. आणि इथे मिशोवरून ऑर्डर केलेला तनूच्या पप्पांसाठी शूज, तर एकदम छान आहे, मस्त. आणि त्याची रेट आहे 450 रुपये. तर त्यांना आवडलेला, त्याच्यामुळं त्यांनीच चांगलं बोलले की ऑर्डर कर म्हणून. तर खूप दिवसांनी ऑर्डर केला, तर आलेलाच नाही तो लवकर, तर आज आला. चला मग भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.